त्यामुळे दंडात्मक कारवाई करून घेऊ नये आणि प्रसंगी जर आपण दंड देण्यास नकार दिला तर प्रसंगी आपल्या विरुद्ध गुन्हा देखील दाखल होण्याची शक्यता आहे.
SOLAPUR शहरात स्वच्छता राहावी यासाठी SOLAPUR महानगरपालिकेने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. उघड्यावर कचरा टाकणाऱ्या नागरिकांवर आता दंडात्मक कारवाईसोबत फौजदारी कारवाई देखील करण्यात येणार आहे. महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी तसा निर्णय जाहीर केल्यानंतर महापालिका आरोग्य विभाग ॲक्टिव्ह मोडवर आला आहे. घंटागाडी व्यतिरिक्त उघड्यावर कचरा टाकणाऱ्या सोलापुरातील 441 नागरिकांवर दिवसभरात 98 हजारांचा दंड आकारण्यात आला आहे. दंडाची रक्कम 150 रुपयांपासून 5,000 रुपयांपर्यंत असेल. दंड न भरणाऱ्यांवर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती SOLAPUR महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिली.
की आपल्या इथले नागरिक जे आहेत, जे विशेषतः स्लम एरियामध्ये वगैरे आहेत नागरिक, तर त्यांचा जो कचरा आहे तर ते घंटागाडीमध्ये टाकत नाहीत, तर त्यांना ते वर्षानुवर्ष सवय लागल्यामुळं ते रस्त्यावरती कचरा टाकतात. तर त्याविरुद्ध आता माननीय आयुक्त सचिन ओंबासे साहेब यांनी काल बैठकीमध्ये सूचना दिल्यानुसार अशा नागरिकांवरती दंडात्मक कारवाई आम्ही सुरू केलेली आहे. काल एका दिवसामध्ये आम्ही जवळपास 42,000 दंड वसूल केला. आज देखील आता आजच्या फिगर्स येतील, काही गुन्हे पण दाखल होतील. आणि जे नागरिक रस्त्यावरती कचरा टाकत आहेत तर त्यांना माझं आवाहन आहे की आपण कृपया घंटागाडीमध्येच कचरा टाकावा. जरी घंटागाडी समजा आता हद्दवाढ भागामध्ये किंवा काही भागामध्ये काही कारणानं जर घंटागाडी आली नाही तर त्या दिवशी आपण आपला कचरा जो आहे तो घरामध्ये आपल्या डस्टबिनमध्ये साठवून ठेवावा आणि दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी जर गाडी आली तर त्या गाडीमध्ये आपण गाडीमध्येच कचरा टाका, की जेणेकरून रस्त्यावरती कचरा टाकल्यामुळं शहराचं आरोग्य खराब होणार नाही. आमचा आता प्रयत्न असाच आहे की गार्बेज फ्री सिटी किंवा शहरामध्ये कुठेही शून्य कचरा राहील अशा पद्धतीने आमचं नियोजन चालू आहे. त्यामुळे दंडात्मक कारवाई करून घेऊ नये आणि प्रसंगी जर आपण दंड देण्यास नकार दिला तर प्रसंगी आपल्या विरुद्ध गुन्हा देखील दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळं माझं सर्वांना आवाहन आहे.